दरम्यान शरद पवार यांना ग्रंथ द्यायला गेले आणि पोलिसांनी यावेळेस अडवले. Akshay Bhosale यांना पोलिसांनी अडवलं. Akshay भोसले यांनी शरद पवार यांना ग्रंथ द्यायचा प्रयत्न केला, मात्र त्यांचा प्रयत्न फसलाय. Akshay भोसले हे शिवसेना आध्यात्मिक सेनेचे प्रदेशाध्यक्ष आहेत. वारकरी संमेलनामध्ये हा प्रकार घडलाय. पुण्यामध्ये वारकरी संमेलनाला पवारांची उपस्थिती होती, मात्र त्यांची उपस्थिती सेनेला पटेनाशी झाली आहे. शिवसेना आध्यात्मिक सेनेचे प्रदेशाध्यक्ष Akshay भोसले दोन दिवसांपूर्वी शरद पवारांवर बोलताना नेमकं काय म्हणाले होते पाहूयात.
महायुती सरकारने केलेलं वारी काळातलं अतिशय उत्तमात उत्तम काम, त्यामुळे काहीतरी संभ्रम पसरवण्याकरता आपण असे काही मेळावे घेताय. पण मी असं उलट म्हणेन की आयुष्याच्या उत्तरार्धात का होईना आपणास चांगली सद्बुद्धी सुचली आहे की किमान आपण त्या वारकऱ्यांच्या जाऊन पवित्र व्हाल, वारकऱ्यांच्या जाऊन किमान आपले विचार काही मला वाटतं प्रगल्भ होतील.